Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा इथे समर्पण फाउंडेशनच्या पुढाकारानं नोंदणीकृत बांधकाम मजुरांसाठी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडनं सुरू करण्यात आलेल्या तपासणी ते उपचार या योजनेचा शुभारंभ तसेच या योजनेअंतर्गत विविध सुविधांयुक्त रुग्णवाहिकेतील फिरत्या दवाखान्याचं लोकार्पण मंगेश चिवटे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले यांनी प्रास्ताविकामध्ये म्हटलंय की बांधकाम मजूर हे अनेक दिवसांपासून आरोग्य विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. आज ही योजना कार्यान्वित झाली आहे. त्यामुळे बांधकाम मजुरांना आरोग्याच्या बाबतीत फार मोठा आधार मिळाला आहे, याचं समाधान त्यांनी व्यक्त केलं. डॉक्टर भारत कर्डक यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना म्हटलंय की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचा आणि मंगेश चिवटे यांच्या कार्याचा त्यांनी यावेळी आढावा घेतलाय. या प्रसंगी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन रणछोडदास जाधव यांनी केलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समर्पण मजदूर संघाचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भारत कर्डक, युवराज काकडे, दीपक पाटणे तसेच ॲडव्होकेट के. एच. वाखुरे, ज्ञानेश्वर पेचे, सुनील मोरे, मनोज पारखे, डॉक्टर करण गाडे, राजेंद्र कीर्तने, अहमदनगर जिल्हा उत्तरनगर आरोग्यदूत सचिन काळे, तपासणी ते उपचार योजनेचे अनंत पवार, डॉक्टर घोगरे, गोविंद नरसाळे, अरुण पवार, जिल्हा क्षयरोगाचे राजू बोर्डे आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच नेवासा तालुक्यामधनं कामगार वर्ग मोठ्या संख्येनं कार्यक्रमासाठी उपस्थित होता.
समर्पण फाउंडेशन हे नेवासा शहर आणि तालुक्यातील सर्व बांधवांच्यासाठी काम करतं. या ठिकाणी जात पात, पक्षपंथ बघितला जात नाही. तुमच्या बोलण्यामधून तळमळ व्यक्त होत होते, तुमच्या बोलण्यामधून इथल्या समाजाप्रती असलेली संवेदना व्यक्त होत होती. तुम्ही अत्तार कुटुंबियाचं उदाहरण दिलं, तुम्ही परदेशीचं उदाहरण दिलं, तुम्ही आणखी काही समाजातील लोकांची उदाहरणं दिली. मला असं वाटतं, डॉक्टर करणसिंह घुले आणि समर्पण फाउंडेशन सारखे छोट्या छोट्या पद्धतीनं आपापल्या भागामध्ये काम करणारे फाउंडेशन जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार झाले तर महाराष्ट्रातील एकही गरजू रुग्ण हा रुग्णसेवेपासून वंचित राहणार नाही. आणि म्हणून समर्पण फाउंडेशनचा आदर्श महाराष्ट्रातील प्रत्येक NGO किंवा प्रत्येक स्वयंसेवी संस्थांना घ्यावा, हे देखील आज जाहीरपणे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय. वैद्यकीय सेवा देणं किंबहुना समाजातील एकही गरजू रुग्ण हा रुग्णसेवेपासून वंचित राहू नये याच्यासाठी काम करणं हा जो माझ्या जीवनाचा उद्देश आहे. जे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा कार्यभार घेतल्यानंतर सांगितलं होतं की मंत्रालयामध्ये आलेला एकही रुग्ण मंगेश हा मदतीविना गेला नाही पाहिजे, त्याला कुठला ना कुठला पद्धतीची मदत झाली पाहिजे. मग त्याला मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत करा, चॅरिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून मदत करा, महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून मदत करा, RBSKच्या माध्यमातून मदत करा, किंवा मग संबंधित हॉस्पिटल प्रशासनाशी बोलून संबंधित रुग्णाला बिलामध्ये जास्तीत जास्त सवलत कशी देता येईल ते बघा. मात्र आपल्याकडे आलेला रुग्ण हा खाली हात परत गेला नाही केलं पाहिजे. अशाच पद्धतीची आठवण कर्डक सर तुम्ही साक्षीदार आहेत. आज आपण किती रुग्णांच्या घरी येता येता भेटलो आणि म्हणून या कार्यक्रमाला खरं तर याला उशीर झाला.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.